जारकरवाडी तालुका आंबेगाव येथील सहाव्या माळेच्या हबप दौंडकर महाराज यांच्या कीर्तनास शेकडो भाविकांनी भर पावसात हजेरी लावली. आरतीचे मानकरी म्हणून शिवसेना जिल्हा समन्वयक आणि स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, जिल्हा प्रमुख प्राचार्य अनिल निघोट आणि ग्रामस्थांनी आरती केल्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे उत्तम नियोजन व व्यवस्था प्रसिद्ध अनाउन्सर निवृत्ती भांड, रवींद्र भांड, सोसायटीचे सचिव नवनाथ मनसरे, अविनाश तागड, माजी सरपंच सोनाली भांड, कचर मनसरे, प्रमोद पाचपुते, मंगेश भोसले, भागा भांड तसेच युवक मंडळी व जारकरवाडी ग्रामस्थांनी केले. यावेळी हबप दौंडकर यांनी भक्ती मार्गाचे महात्म्य सांगताना ज्ञानोबा तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांचे दाखले दिले. प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी पैसे किती यापेक्षा संस्कार किती हे महत्त्वाचे असून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज तसेच अहिल्यादेवी होळकर हे आपल्या कार्याने अजरामर आहेत, त्यांचा आदर्श ठेवून प्रत्येकाने कार्यरत राहावे असे आवाहन केले.
जारकरवाडी आणि या जारकरवाडीत हा नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम सा संपन्न होत असताना अति उत्साही वातावरणात मला ज्यावेळी हँडवेल पाठवला गेला तेव्हा नऊ दिवसाचा हा कीर्तनाचा सप्ताह म्हणजे एकदम अतिउत्तम कार्यक्रम आपण पहिल्यांदा ठेवला, त्याबद्दल मी प्रथम जारकरवाडी ग्रामस्थांचं धन्यवाद देते. कारण बाबा तुमच्या पगडीवाले आता खूप कमी आहेत आणि ह्या बाजूला वळणारे सुद्धा खूप कमी आहेत. जसं आता आपल्या दौंडकरवाडीचेच महाराज ज्ञानेश्वर महाराज दौंडकर यांनी जे ते जरी शिवव्याख्याते असतील, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या महाराष्ट्राला आहे, आपल्या महाराष्ट्राचा अभिमान इतर राज्यांना आहे की छत्रपती शिवराय यांच्या पावनभूमीत आपण जन्म घेतलेला आहे. आणि महाराजांचा कीर्तनात त्यांनी तुकाराम महाराजांच्या गाथेचा संबंध आपल्या महाराजांच्या जीवनाशी कशा पद्धतीने होता याची सांगडा घालत असताना मी महाराजांचे धन्यवाद देते. कारण महाराज आता ह्या तरुण पिढीला ह्या प्रबोधनाची गरज आहे. कारण भविष्यात आपण कुणी असो किंवा नसो, परंतु ह्या पृथ्वीतलावर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव, त्याचप्रमाणे हे आपले देव देवस्थान ही नेहमीच राहणार आहेत. उद्या आपल्यातले काही असतील नसतील, आपण असू नसू, परंतु हे कायमस्वरूप टिकणारे नाव आहेत. आणि आज आपल्या महाराजांचा आदर्श हा आपल्या स तरुण वर्गात किंवा आपल्या महाराजांची जी शिकवण आहे ती आज काळाची गरज आहे. आणि अध्यात्माची ही जोड, जसं महाराजांनी सांगितलं राजकारण्यांना आहे, परंतु हल्लीचं राजकारण मला वाटत नाही तात्पुरत्या स्वरूपाचं आहे. अध्यात्मात अध्यात्मातून शिकण्याजोग्या खूप गोष्टी आहेत. आता इतर ठिकाणी मोबाईलचा इतका वापर करण्यापेक्षा जर चार ओळीचा आपल्या मुलांना हरिपाठ अभंग आला तर अति उत्तम त्या घरातले संस्कार हे कुणी हिरावून घेऊ शकत नाही. आणि आताच्या पिढीचं तुम्ही तुमच्याकडं प्रॉपर्टी किती आहे त्यापेक्षा तुमच्या मुलांचे संस्कार काय आहेत ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे मी आता आपल्या जारकरवाडी ग्रामस्थांचं प्रथमतः आभार मानते. जरी आता दादांनी माझी एवढी दोन दोन पदं सांगितली असतील, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख मराठा महासंघ, मी आपल्या सामान्य जनतेच्या लढ्यासाठीच लढत आहे. परंतु आणि दुसरं माझं जे पद सांगितलं जिल्हा पुणे जिल्हा समन्वयक म्हणून, परंतु आज मी माझ्या माता भगिनींना सर्वांना सांगू इच्छिते, मी तुमच्यातीलच एक सर्वसामान्य स्त्री आहे. पदं ही फक्त नावापुरती असतात किंवा ती आपल्याला कुठंतरी एक लेबल असतो, परंतु तुमच्या त्या पदांना तुम्ही किती न्याय देता किंवा त्या खुर्चीचा उपयोग काय करता, आज तुम्ही त्या पदांचा उपयोग समाजासाठी कुठं करता याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे मी तुम्हाला सर्व माता भगिनींना एक फक्त शब्द देते की कुठे तुम्हाला ज्यावेळी आपल्या न्यायालयीन कामात किंवा समजा प्रांत बीडीओ तहसील पोलीस स्टेशन या ठिकाणी काही अडचणी भासत असतील किंवा आपल्याला काही त्रास असेल तरी माझ्याशी परस्पर संपर्क साधू शकता. त्याचप्रमाणे आरोग्यविषयक सुविधा, प्रत्येक वेळी काय होतं, सरकारी दवाखान्यात गेले की वशिल्याशिवाय कोणाची कामं होत नाहीत. आणि बरेच वेळा आमचे भाऊ भाजपचे अध्यक्ष किरण भाऊ, ते माझे सख्खे भाऊ आहेत बरं का, किरण वाळुंज, फक्त एवढंच आहे मी शिवसेनेत आणि ते भाजपमध्ये, ते माझ्या बरोबरच होते, परंतु आमचे विचार एकच आहे, आम्ही एकाच रक्ताची भावंड आहोत. आता माझ्या आरतीचा विषय उद्या होता, परंतु आज आज मी मला उद्याच्या काही नियोजित आरत्यांमुळं मी आज तुमच्या आरतीचा मान घेतला, पण योगायोग देवीच्या मनात काहीतरी असेल की आमच्या भावा बहिणीची एका दिवशी आरती आली आणि आम्ही दोघंही सामाजिकच काम करतोय, त्यामुळं तुम्हाला कुठेही आपल्या तालुक्यात पोलीस स्टेशनच्या संदर्भात काही तक्रारी असतील किंवा आरोग्य सेवेसंदर्भात सरकारी दवाखानाच नव्हे तर प्रायव्हेट ज्या दवाखान्यामध्ये जी आर्थिक पिळवणूक केली जाते किंवा ॲम्ब्युलन्सच्या संदर्भात काही तक्रारी असतील तर कधीही माझ्याशी संपर्क साधा. आणि ज्या आपल्या महिला भगिनीच्या कौटुंबिक समस्या असतील त्यासाठी सुद्धा मी कायम तत्पर आहे. आणि मी माझ्या आईच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की या माझ्या सर्व भगिनी आणि माझ्या या बंधूंना निरोगी आणि दीर्घायुष्य असं लाभो एवढीच प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रारंभी.